भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री विजय कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त समाजहिताचा आणि सेवाभावी उपक्रम राबवण्यात आला. शहरातील स्वप्नपूर्ती वात्सल्य वृद्धाश्रम येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि विजय कोळेकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या मित्रमंडळींनी भेट देत वृद्धाश्रमातील वयोवृद्धांसोबत वाढदिवस साजरा केला. या विशेष प्रसंगी वृद्धाश्रमातील रहिवाशांना किराणा साहित्याचे वाटप करून त्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. उपस्थित सर्वांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी, भावना आणि गरजा समजून घेतल्या. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस श्री सतीश पंडित यांनी वृद्धाश्रमास आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन देत वृद्धांची सेवा हीच खरी मानवसेवा असे मत व्यक्त केले.
भारतीय जनता पार्टीचे सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष तसंच ज्यांचा सहकार क्षेत्रामध्ये अतिशय चांगला अभ्यास आणि अनेक संस्थांना ज्यांचं सहकार्य लाभलं असं कर्तृत्ववान नेतृत्व, त्यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांचा मित्रपरिवार आज या स्वप्नपूर्ती वात्सल्य वृद्धाश्रमाला एक छोटीशी मदत म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथं देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर विजय कोळेकर साहेब यांची दानत हे या छोट्याशा गोष्टीतून दिसणार नाही. खूपशा अनेक गोष्टी त्यांनी सहकार क्षेत्रात असू देत किंवा आपल्या सामाजिक कार्यातून दिलेल्या आहेत, पण त्यांना कधीच आपल्या कार्याचा वाहवा करून घेण्याची सवय नाही किंवा त्यांना ते आवडत नाही. तरी पण एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या वृद्धाश्रमाला आज इथं भेट देतो आहोत आणि या सर्व माऊलींचे आशीर्वाद आमच्या मित्राला म्हणजे विजय कोळेकर साहेबांना लाभावेत, त्यांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी मी सर्व माऊलींना प्रार्थना करतो की त्यांचे शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावेत. धन्यवाद.
या उपक्रमात भाजप पदवीधर प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील, भाजप सहकारी आघाडी जिल्हा सरचिटणीस किशोर श्रावणे, भाजप I T sale जिल्हाध्यक्ष अंकुश पोळ यांच्यासोबत दिलीप शिंगारे, संदीप शहापुरे, पुरे, प्रकाश खारगे, विठ्ठल मिरगे, विकास डांगरे तसेच भाजपचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांनी या भेटीमुळे मनपूर्वक आनंद व्यक्त केला आणि माननीय विजय कोळेकर यांना आशीर्वाद सुद्धा दिले. राजकीय कार्यासोबत सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या अशा संवेदनशील उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक संदेश जात असल्याचे सर्वांनी मत व्यक्त केले आहे.